जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे बावन्न. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. अंधार पडला होता. इतका अंधार होता, साडेसात आठलाच पूर्ण अंधार. ती अंधेरी रात्र, रातकिड्याचा कारकार आवाज, ती किरकिर आवाज करत होती. मधूनच विचित्र पाण्याचा आवाज आणि पक्षी वेगवेगळ्या तऱ्हेचे आवाज काढत होती. माझी ड्युटी थोडी उशिरा संपली होती आणि मला परत घरी म्हणजेच रूमवर जायचे होते. आणि त्या सुट्टी झाल्यानंतर मी लगबगीने बाहेर निघालो. थोडे अंतरावर गेलो. झाडातून आणि गिन्नी गवत ती ऊसासारखंच उंच उंच वाढत जात असतं. त्यामधून एक रस्ता होता. त्या रस्त्यातून घरी रूमवरती यावं लागत होतं. हा माझा नित्य क्रम असल्यानंतर असल्यामुळे मला त्यातले काही वाटत नव्हते. परंतु त्या दिवशी मात्र फारच काळोख दाटला होता, अंधार फारच पडला होता. रातकिड्याचा आवाज, भयावह आवाज थोडं मध्यंतरी मध्यभागी आलो असेल आणि काहीतरी खुरफूर खुरफूर आवाज येऊ लागला. मग मात्र मला फारच घाबरल्यासारखे होऊ लागले. आता काय करावे हेही मला सुचेना. माघारी जावे तरी तेवढेच अंतर आणि पुढे जावे तरी तेवढेच अंतर. मनात धास्ती निर्माण झाली. काय करावं हेही समजेना. आणि तेवढ्यातच आर्त किंकाळीचा आवाज आला. मोठमोठ्याने कोणतरी किंकाळत होतं, गयावया करत होतं, सोडा सोडा म्हणत होतं. आणि मोठमोठ्याने तो आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागला. मला वाटलं एक क्षणभर मी त्या बाजूने जावं, काय चालले ते बघावं.
म्हणून हा विचार मनात आला. परंतु लगेचच विचार बदलला गेला आणि नको, भलत्याच भानगडीत पडण्यात काही अर्थ नाही. काही विपरीत घडलं तर ते सर्व काही माझ्यावरच येऊ शकतं, हे मात्र मला कळायला लागले होते. मग मी शांतपणाने तिथे उभा राहिलो. तिथून मात्र मी हललो नाही. मग तो आवाजात पुन्हा स्पष्टच माझ्या कानात घुंगू लागला आणि थोड्याच अंतरावर काहीतरी चुळबुळ चुळबुळ होते आहे हे माझ्या लक्षात आलं. ते गवत होतं, गिन्नी गवत जनावरांना खाण्यासाठी ते तीन चार एकरामध्ये पेरलेलं ते गवत, ते गवत आलेलं होतं. ते जनावरांसाठी नियमितपणे कापणी कापून येत असत, परंतु त्या ठिकाणी जास्त गवत वाढल्यामुळे आणि जाण्यायेण्याचा रस्ता थोडासाच असल्यामुळे तिथे गर्द असं ते गिन्नी गवत वाढलं होतं. तो आवाज एकदम स्पष्ट माझ्याजवळ येऊ लागला. तसं मात्र मी गांगरून गेलो. मग मीच स्वतःला सावरून घेतलं आणि थोड्याशा अंतरावरती बाहेर दुसऱ्या बाजूला गेलो आणि मग मात्र त्याच ठिकाणी दोन इसमांनी एक तरुण होता, त्याला फरफटत ओढलं ओढीत होता. त्यांचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. फार अंधार असल्यामुळे मी बारीक नजरेने ते पाहत होतो, परंतु स्पष्ट काही दिसत नव्हतं. दोन व्यक्ती त्यासमोर मला दिसत होत्या आणि त्या व्यक्ती त्या तरुणाला खूप बेदाम मारत आहे असं मला स्पष्ट जाणवत होतं. तो मोठमोठ्याने ओरडत होता, वाचव वाचव म्हणून आवाज करीत होता. मी मात्र तिथून पाय काढण्याचा प्रयत्न केला, तिथून निघून जावं, नाहीतर ही बला माझ्यावरती येईल. मी परप्रांतातून आलेलो, महाराष्ट्रातून गुजरातमध्ये कामासाठी आलेलो आणि ही सर्वच काही माझ्यावरती टाकून देतील. आणि माझ्यासमोर जे कृत्य घडलं ते पाहून मी अचंबित झालो. मी लपून एकदमच पाच सहा फुटाच्या अंतरावरतीच मी त्या गिन्नी गवताच्या आड लपून ती गम ते पाहू लागलो. आणि अक्षरशः माझ्यासमोर त्यांनी त्या इस्माला कोयत्याने वार केले. इतके कोयत्याने वार केले, सपासप त्याच्या मानीला, पाठीला, पायाला जोरजोरात वार केले. आणि तो माणूस अक्षरशः मोठ्यामोठ्याने ओरडू लागला, ओरडत होता. मग मात्र मला राहावेना. मी तिथून धूम ठोकायचा प्रयत्न केला आणि तेवढ्यातच त्यांना चाहूल झाली की कोणीतरी ही बघतं आहे. आणि त्यातच ते ओरडण्याच्या आवाजाने काही अंतरावरती एक दोन दुकाने होती. त्या गिन्नी गवताच्या तो संपूर्ण भाग संपल्यानंतर, ते रान संपल्यानंतर बाजूलाच इंडस्ट्रीज एरिया होती. त्या इंडस्ट्रीच्या बाजूला एक दोन चहाची दुकानं, काही दारूची दुकाने त्या ठिकाणी होती. त्यांना तो आवाज गेला आणि मात्र त्या ठिकाणून मात्र बरेचसे लोक धावत येऊ लागले. आणि मी तोपर्यंत तिथून पाय काढला होता. तिथून मी लगेच निघूनच गेलो होतो. परत माझे काही दोस्त भेटल्यानंतर मग मात्र त्यांनी मला परत त्या ठिकाणी चल म्हणून, तुला काही होणार नाही, आपण त्या ठिकाणी जाऊया म्हणून सांगितले. उर्वरित भाग पुढच्या भागामध्ये मी सांगेल.